नमस्कार मंडळी, तुम्हाला पण विचार पडलेला असतो नेहमी भाजी घरात नसल्यानंतर भाजी काय करायची, तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे कांद्याची भाजी. आणि त्याच्यामध्ये फक्त आपल्याला एकच शिमला मिर्च टाकायची आणि ते ऑप्शनल आहे, नाही टाकलात तरी चालेल. याच्यामध्ये आपले जे घरचे मसाले आहेत त्याच्यामध्येच आपल्याला ही रेसिपी करायची आहे आणि 10 मिनिटात ही भाजी आपली बनवून तयार होते. तर जास्त न विचार करता ही भाजी जर तुमच्या घरात काही नसेल तर ही भाजी तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तर चला पाहूया आपण ही रेसिपी. तर यासाठी मी असे मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि याचे 4 पार्ट केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता असे मोठे मोठे कट करून मध्ये 4 पार्ट केलेले आहेत. त्याचबरोबर मी इथे एक शिमला मिर्च घेतलेली आहे आणि ती पण अशी मोठी चिरलेली आहे. आणि आता याच्यामध्ये काही आपले घरचे मसाले आहेत, लाल तिखट, हळद पावडर, थोडीशी धणा पावडर, थोडंसं गरम मसाला आणि थोडंसं चवीनुसार मीठ. हे सगळं टाकून आपल्याला हे असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मग हे 5 मिनटासाठी आपण साईडला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण गॅसवरती इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये सर्वात पहिले आपण गरम झाल्यानंतर तेल टाकणार आहोत. तेल मी इथे 3 टेबलस्पून घेतलेला आहे आणि इथे आपण काही खडे मसाले घेतलेले आहेत. तर आता त्याचबरोबर आपल्याला इथे एक कांदा मीडियम साईजचा चिरून घ्यायचा आहे, बारीक चॉप करून घ्यायचा आहे आणि तो पण असं व्यवस्थित लालसर होईपर्यंत आपल्याला याच्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचा. आता इथे आपला कांदा थोडा लालसर होत आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण इथे मी अद्रक लसूणची पेस्ट बनवलेली ती 1 टेबलस्पून आपल्याला टाकायची आहे. आणि आता हे थोडंसं चम्मचने परतून घेऊया आणि मग याच्यामध्ये मी टॅमॅटो प्युरी टाकलेली आहे. टॅमॅटो मी 4 टॅमॅटोची प्युरी बनवलेली मिक्सरमध्ये ग्राइंड करून आणि ती प्युरी आपण ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. आता त्याचबरोबर इथे आपल्याला मसाले घ्यायचे आहेत. मसाला मी लाल मिरची पावडर घेतलेली, हळद पावडर, धणा पावडर आणि गरम पावडर आणि चवीनुसार मीठ. मीठ लक्षात घ्या, आपण थोडं आधी पण टाकलेलं आणि इथे पण आपल्याला टाकायचे आहे. आणि आता हे सगळं व्यवस्थित मसाले एकत्रित करून घेऊया, म्हणजे याच्या तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. काही ठिकाणी टोमॅटो आपला प्युरीमध्ये अख्खा राहिला असेल तर थोडं चमच्याने मॅश करून घ्यायचे आणि थोडं 2 मिनटासाठी झाकण लावून ठेवायचे. आणि मग हे थोडंसं कांदा टोमॅटो वगैरे ही प्युरी शिजली थोडीशी हलकीशी, मग झाकण काढून मग याच्यामध्ये आपण चम्मचने फिरवल्यानंतर याच्यामध्ये आपण दही टाकूया. दही मी इथे 4 टेबलस्पून घेतलेलं आहे. दही आपल्याला फ्रेश घ्यायचे आहे, मग आपल्याला आपल्या ह्या भाजीला अजून चव येते. आणि व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया आणि मग हे आपल्याला थोडं तेल सुटेपर्यंत 2 मिनटासाठी तरी झाकण लावून ठेवायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्याला मस्तपैकी तेल पण सुटलेलं आहे. आता चम्मचने एकदा फिरवून घेऊया. आता इथे मी काही 2 हिरव्या मिरच्या पण आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे मसाल्यामध्ये आणि परत एकदा आपल्याला 2 मिनटासाठी हे झाकण लावून ठेवायचं आहे. आता याला मस्तपैकी परत तेल मस्त सुटलेलं आहे आणि मसाला आपला मस्तपैकी शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे कांदा आणि मिरची मसाला लावून साईडला ठेवलेलं ते याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. व्यवस्थितपणे आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्ण मसाला याला लागला पाहिजे, म्हणजे याचे एकजीव व्यवस्थित झालं पाहिजे. आणि मग आता हे 5 मिनटासाठी तरी आपण झाकण लावून ठेवणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता 5 मिनिटानंतर याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे, पण आपल्याला हे एवढं घट्ट नाही करायचं आणि आपला कांदा पण थोडा कच्चा आहे. तर याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकणार. गरम पाणी मी 1 ग्लास घेतलेला आहे आणि मग हे आता शिजेपर्यंत हा 1 ग्लास पाणी पूर्ण त्याच्यामध्ये शिजला जाईल आणि आपले कांदा मिरची वगैरे व्यवस्थितपणे शिजली जाईल. आणि याची कन्सिस्टन्सी पण जशी आपल्याला पाहिजे जाड पातळ तशी आपली परफेक्ट होईल. आता तुम्ही पाहू शकता मस्तपैकी आपली कन्सिस्टन्सी एकदम मीडियम अशी झालेली आहे, म्हणजे जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही अशी झालेली आहे. तर अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे. आता हे याच्यामध्ये आपण हे आता तयार आपली भाजी तयार आहे. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून हे गार्निश करूया आणि आपली ही भाजी सर्व करण्यासाठी आता रेडी झालेली आहे. तर मंडळी, तुमच्याकडे पण काहीच भाजी नसली तर ही एकदा ट्राय करून बघा. कांद्याची भाजी खूप चवीला खूप भारी लागते आणि बनवायला पण झटपट बनते. सकाळच्या टिफिनसाठी आणि चपातीबरोबर तर खूपच भारी लागते. तर ट्राय करून बघा आणि तुमचा फीडबॅक मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी दीप्स होम किचनला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.